नमस्कार मित्रांनो, माझं नाव विशाल आहे. मी दिल्लीमध्ये राहतो आणि इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. माझं आयुष्य अगदी शांत होतं, पण एक व्यक्ती माझ्या आयुष्यात आली आणि अनेक भावना जागृत करून गेली. आमच्या घराच्या शेजारी दीपाली आंटी राहत होती. अत्यंत देखणी, प्रेमळ आणि हसतमुख. ती मुलांची आई असूनही तिचं सौंदर्य वानवार होतं. मी अनेकदा तिच्या व्यक्तिमत्वाने भारावून जायचो. ती नेहमी माझ्याशी प्रेमाने वागायची. एका दिवशी मी तिच्या घरी गेलो. ती नुकतीच आंघोळ करून आली होती. केस ओले, कपडे थोडे हलके आणि तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं हसू. त्या अवस्थेत तिला पाहून माझं मन गोंधळून गेलं. ती म्हणाली, "काय रे विशाल, दूध पिणार का?" मी गोंधळलो, पण हसत म्हणाली, "असं काही नाही रे, गंमत केली." तिच्या बोलण्याची थोडी खोडकर छटा होती, पण त्यामागे काही सौम्य, हळवे क्षण लपले होते. त्या दिवसानंतर मी तिला आणखी समजू लागलो. तिला मदतीची गरज असायची, मग मी तिच्या मुलाला शिकवायला तिच्या घरी जायचो. एकदा असंच शिकून झाल्यावर मी तिला थोडं बोलायला थांबवलं. माझ्या मनात अनेक प्रश्न होते. मी तिला थोडंसं स्पष्टपणे विचारलं, "आपण कधी एकटे भेटू शकतो का?" ती थोडी चकित झाली. म्हणाली, "तू मला माझ्या मुलासारखा वाटतोस." मी लाजलो आणि नंतर काही दिवस तिला भेटलो नाही. पण काही दिवसांनी ती स्वतः माझ्या घरी आली आणि विचारलं, "क्लासेस का थांबवलेस?" मी काही बोलू शकलो नाही. फक्त उद्या येतो एवढंच म्हटलो. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी तिच्या घरी गेलो, तिने खूप सौंदर्याने आणि सादरतेने माझं स्वागत केलं. ती म्हणाली, "आज बालू घरी नाहीये, बस तू आणि मी." मी ती मला बेडरूममध्ये घेऊन गेली. तिचं रूप, तिचा आत्मविश्वास आणि तिचं सगळं वागणं खूप वेगळं वाटत होतं. आम्ही दोघं शांतपणे एकमेकांशी संवाद साधत राहिलो आणि मनातल्या भावना व्यक्त करत राहिलो. त्या दिवशी तिच्या आणि माझ्या नात्याला एक नवा अर्थ मिळाला. आम्ही एकमेकांच्या सहवासात इतके रंगून गेलो की काळाचा विसरच पडला. त्या अनुभवाने मला एक वेगळाच आनंद दिला.
जेवढं भावनिक होतं तितकं सुसंस्कृत. मित्रांनो, या सगळ्या अनुभवांनी मला शिकवलं की माणसामधील नाती केवळ शरीराने नव्हे तर मनाने जोडलेली असतात. त्या आठवणी आजही मनात आहेत, पण त्या एक सुंदर आणि समजूतदार नात्याचं रूप घेऊन. त्या दिवसाच्या नाजूक संवादानंतर दीपाली आंटी आणि माझ्यात काहीतरी बदललं होतं. जरी आम्ही रोजच्या आयुष्यात नेहमीसारखे वागत होतो, तरी एक अनोखी ओढ, एक अमानिक आकर्षण मनामध्ये दाटलेलं होतं. मी दररोज तिच्या मुलाला शिकवायला जात होतो. तिने पुन्हा कधीच त्या दिवसाचा उल्लेख केला नाही, पण तिचे डोळे काही बोलून जायचे. जेव्हा मी काहीतरी विचारात असायचो, ती हळूच विचारायची, "विशाल, सगळं ठीक ना?" आणि तिच्या स्वरात नेहमी एक काळजी आणि थोडंसं गुंतलेपण जाणवायचा. एक दिवस अचानक पावसाळा सुरू झाला. मी तिच्या घरी पोहोचलो तेव्हा ती बाल्कनीत उभी होती. साडी थोडीशी भिजलेली, केसामधून पाण्याच्या थेंबांची धार वाहत होती. ती मला पाहून हसली आणि म्हणाली, "पाऊस बघ किती रुसून आलाय. चहा घेणार?" मी मान हलवली. तिने गरम चहा आणला आणि दोघं बाल्कनीत उभे राहिलो. पावसाचा गारवा, गरम चहा आणि तिचं शांत हास्य. त्या क्षणात सगळं काही जणू थांबलं होतं. "विशाल," ती हळू आवाजात म्हणाली, "तुला आठवतं का, तू एकदा मला काही विचारलं होतंस?" मी थोडा गोंधळलो, पण मान हलवली. ती पुढे म्हणाली, "तेव्हा मी तुला रागावले होते. पण खरं सांगू, मला खूप दिवसांनी असं कोणीतरी जम जवळून समजून घ्यावं असं वाटलं होतं. आणि माझं अस्तित्व, माझं मन, केवळ आई म्हणून नाही, एक स्त्री म्हणूनही." माझ्या डोळ्यात पाहत ती म्हणाली, "मी जेव्हा तुझं लक्ष माझ्याकडे असताना बघते, तेव्हा मला पुन्हा माझं सौंदर्य आठवतं आणि तेच मला जिवंत वाटतं." त्या क्षणी माझं हृदय जोरात धडधडायला लागलं. मी तिचा हात हलकेच पकडला. "दीपाली, तू खूप सुंदर आहेस, पण त्याहूनही अधिक तू समजदार, सजीव आणि खूप मोलाची आहेस. मला तुझी सवय झाली आहे. तुला पाहिल्याशिवाय दिवस जात नाही." ती काहीच बोलली नाही. फक्त तिचा हात माझ्या हातात घट्ट राहिला. तेव्हापासून आमच्या नात्यात एक अबोल समजूत होती. जेव्हा मी शिकवायला जायचो, ती मला चहा द्यायची, थोडं बोलायची, हसायची आणि मी तिचं लक्ष जपून घेत असायचो. एक दिवस तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तिला एक छोटीशी भेट दिली, गुलाबी रंगाची साडी. ती साडी हातात धरून थोडी वेळ काहीच न बोलता पाहत राहिली.
मग डोळ्यात थोडंसं पाणी आलं. तू पहिलाच असेल विशाल, ज्याने मला स्त्री म्हणून, एक व्यक्ती म्हणून भेट दिली आहे. त्या रात्री मी तिला विचारलं, माझं तुझ्यावर प्रेम आहे दीपाली, पण मला माहीत आहे तुझं आयुष्य गुंतलेलं आहे. तरी तू सांग, हे नातं पुढे जायचं का? ती शांत राहिली. नंतर हळूच म्हणाली, हे नातं आधीच अंतर्मनात रुजले आहे. ते शब्दांनी नव्हे, भावना जपत जाईल. अगदीच योग्य. मी आता कथेचा पुढचा भाग, दीपालीच्या जाण्यानंतरच्या विशालच्या आयुष्यात काय घडलं आणि ते नातं त्याच्या आयुष्यावर कसं परिणाम करून गेलं, अशा भावनिक पद्धतीने सांगतो. दीपाली गेल्यानंतर काही दिवस मी अगदी शांत, एकाकी झालो होतो. तिच्याशी झालेलं गूढ, न बोलताही समजलेलं नातं, ते अचानक तुटल्यासारखं वाटत होतं. दररोज सकाळी तिच्या घराकडे पाहायचो, पण खिडकी बंद दिसायची. तिची आठवण पावसाच्या थेंबासारखी हळूवार वाटायची, पण हृदयात टोचत राहायची. मी अभ्यासात लक्ष देण्याचा प्रयत्न केला, पण तिचं स्मरण सतत मनात राहायचं. कॉलेजमध्ये जायचो, मित्रांमध्ये असायचो, पण मन मात्र त्या बाल्कनीत, त्या चहा पेल्यात आणि तिच्या ओल्या केसांमध्येच अडकलेलं होतं. एक दिवस अचानक माझ्या दरवाजावर टकटक झाली. उघडून पाहिलं तर पोस्टमन होता. त्याने एक लिफाफा दिला. मागे पाठवणारी म्हणून दीपाली आर्या नाव होतं. माझं हृदयाची धडधड अचानक वाढली. लिफाफा उघडताच आत एक चिठ्ठी होती. प्रिय विशाल, मी आजही तुला विसरलेली नाही. त्या काही दिवसात तू मला माझं हरवलेलं अस्तित्व परत दिलंस. ज्या भावना मी स्वतःपासूनही लपवल्या होत्या, त्यांना तू नाव दिलंस. इथे नवीन घर आहे, नवीन लोक आहेत, पण मन मात्र तुझ्याजवळच अडकलं आहे. तुझ्याशी बोलणं, त्या खिडकीत बसून चहा पिणं, तुझ्या डोळ्यात पाहणं, या सगळ्या गोष्टी आठवून दिवस सरतात. हे नातं शब्दात मांडता येत नाही, पण ते आहे, जिवंत आहे. ते तू चांगलं कर, शिक, मोठा हो. कधीतरी जर तू इथे आला तर माझ्या खिडकीखाली एक कप चहा ठेव. मी समजेन की तू आलाय. तुझी दीपाली. ती चिठ्ठी मी माझ्या डायरीमध्ये ठेवून दिली. तो क्षण माझ्यासाठी अमूल्य होता. जणू एक न सांगता आलेली कविता. पाच वर्ष उलटली. मी आता इंजिनिअरिंग पूर्ण करून एका मोठ्या कंपनीत नोकरी करत होतो. मन शांत झालं होतं, पण दीपालीचं स्मरण एक चिंतन सुवासासारखं मनात होतं. एका वर्ष ऑफिसचं काम असल्यामुळे मला तिच्या शहरात जायचं झालं. मनात विचार आला, एकदा बघावं का तिचं घर.
मी तिच्या पत्त्यावर पोहोचलो. घर बदललेलं होतं. समोरची बाल्कनीही रंगवली गेली होती. पण ती खिडकी अजूनही तशीच होती. मी तिथल्या एका चहावाल्याकडे गेलो. एक चप एक कप चहा घेतला. तो कप त्या खिडकीखाली ठेवला. त्या क्षणी खिडकी थोडीशी सरकली. पडद्याच्या आतून तिचं नजर, थोडी थकलेली, थोडी शांत, पण तीच ओळखीची शालीनता. तिने माझ्याकडे पाहिलं, हलकं हसली आणि मग हलक्या आवाजात ती म्हणाली, "विशाल, उशीर केलास रे थोडा, पण आलेला पाहून खूप बरं वाटलं." माझ्या डोळ्यात पाणी आलं. आम्ही पुन्हा बोललो नाही. तिने दरवाजा उघडला नाही. मी आत गेलो नाही. त्या क्षणी त्या नजरामधून ज्या भावना गेल्या, त्या शब्दाच्या पल्याड होत्या. मी तिला नमस्कार केला आणि परतलो. ती भेट, ती शेवटची नजर माझ्या आयुष्यात कायमच ठसली. कधी कधी काही नाती एकमेकांच्या शरीरात नाही, तर नजरेत, शब्दात आणि आठवणीत साकार होतात. ती माझी पहिलीच प्रेमकहाणी होती, जिचं नाव मी कुणाला सांगितलं नाही.
पण तिची आठवण माझ्या प्रत्येक चहाच्या कपात आजही साठवून ठेवली आहे. मित्रांनो, कथा अजून बाकी आहे. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पहा. त्यांची परत भेट होते. कथा खूप रोमॅन्टिक आहे. भाग दोन पाहिल्यावर तुम्हाला समजेल. धन्यवाद.